आनंद आनंद आनंद. लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. अखेर लाडक्या बहिणींपुढं सरकार झुकलं. तीन मोठ्या घोषणा सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आता तुमच्यासाठी स्पेशल आनंदाची बातमी आणली आहे आणि अशी बातमी ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटतील. तुम्हाला जून जुलैच्या हप्त्याबद्दल ज्यांचा हप्ता पेंडिंग आहे त्यांना काय करायचं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आज देणार आहे. म्हणजे जून जुलैचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता आणि पेंडिंग हप्ता. तर कोणत्याही लाडक्या बहिणीला काळजी करायची नाही. तिन्ही प्रकारच्या लाडक्या बहिणींसाठी मी आज आनंदाची बातमी घेऊन आलो आहे आणि अशी आनंदाची बातमी जी एका चांगल्या वृत्तवाहिनीने दिलेली आहे. आपल्याला लक्षात येतं की की पैशाची त- आर्थिक तरतूद कशी होती आणि मागे काय झालं होतं. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो सगळी आनंदाची बातमी, प्लस कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे भेटणार नाहीत, त्यांनी ज्या अटी टाकल्या आहेत त्या अटी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला घ्यायची आहेत. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेतील ठळक मुद्दे. आता बघा, मी तुम्हाला ठळक मुद्दे सांगणार आहे. आता ठळक मुद्दे बघा, एकवीसशे रुपये वाढीची शक्यता. आता हा एक मुद्दा आहे. मेन आपला मुद्दा कोणता आहे? आपला मुद्दा आहे मेन की तीन हजार रुपये गिफ्ट जे रक्षाबंधनला भेटणार आहेत, त्यासोबतच कोणाला नाही भेटणार हा मेन मुद्दा आहे. तर प्रमाण बघा, आजच्या पेपरमध्ये आली एकवीसशे रुपयांची, एकवीसशे रुपये वाढ आणि वाढीची शक्यता. खोटं वाटत असेल तर सकाळ पेपर काढा आणि वाचत बसा. सरकारने विधानसभेपूर्वी हप्त्याची रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. आर्थिक गणना आणि निधी उपलब्धतेनुसार ही वाढ मार्च किंवा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होण्याची शक्यता होती, बरोबर आहे. मात्र दोन हजार पंचवीससाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे पंचवीस सव्वीससाठी, बरोबर आहे. बघा, दहा लाख फॉर्म अपात्र झाले आहेत, तर तेही पाच सहा जिल्ह्यातून, बरोबर आहे. आता दहा लाख फॉर्ममधून जे आहे प्रत्येकी लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये वाचले आणि यांना पंधराशे न्यायचे एकवीसशे रुपयांवर, म्हणजे जवळपास एक लाडकी बहीण तीन लाडक्या बहिणींचे सहाशे रुपये ॲड करू शकते. आणि हे अपात्र फॉर्म जे आहेत ते कोणाचे असतात? ज्या लाडक्या बहिणींना त्रुटी केलेल्या आहेत, ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न जास्त आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी खोटं सांगून फॉर्म भरला आहे आणि त्यांची वास्तविक परिस्थिती वेगळी आहे. बघा, सांगायचा मुद्दा काय होता तर पंधराशे जे आहेत ते एकवीसशे रुपये होऊ शकतात, कारण यांचे पैसे वाचले. आता पाच जिल्ह्यातूनच, पाच ते सहा जिल्ह्यातून दहा लाख फॉर्म अपात्र झाले. आता सरकारला किती पाहिजे? तर आपले दोन पॉईंट चार कोटी लाडक्या बहिणी होत्या, ठीक आहे, त्यातले दहा लाख तर ऑलरेडी कटलेत. आणखीन जर समजा तीस एक लाख चाळणीमध्ये कटले तर मात्र त्याचे पैसे चार त्रिक बारा इकडे वळवायचे, एकवीसशे रुपये मिळणार आणि त्यांची तरतूद जी आहे छत्तीसशे कोटींची तीही कंप्लीट होणार. याचा काय अर्थ असतो? एका दगडात दोन पक्षी मारणार. वर्षामध्ये जे आहे एकवीसशे रुपये व्हायचा मार्ग तुम्हाला सोपा आहे. या एक दोन महिन्यांमध्ये किंवा भाऊबीजेनंतर एकवीसशे रुपये होऊ शकतात, रक्षाबंधनमध्ये होऊ शकतात, कारण या लाडक्या बहिणींच्या अपात्रतेमुळे. हे बघा, लक्षात घ्या, सरकारचं बजेट जे आहे ते फिक्स आहे. बजेट काय आहे? फिक्स आहे.
हे जे बजेट आहे हे फिक्स आहे छत्तीसशे कोटी. आता एवढं तर आम्ही वाटणारच, सरकार म्हणते एवढं तर आम्ही वाटणारच, मात्र आता तीस लाख लाडक्या बहिणी कमी झाल्या, मग यांचे जर समजा हजार कोटी वाचले, मग आता काय करायचं, तर मग हे डायव्हर्ट करायचं, या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे, कारण त्यांना पैसे तर द्यावंच लागणार आहेत, कारण महानगरपालिका इलेक्शन आहे, पुढे त्यांना इलेक्शन आहे, भविष्यात त्यांना सत्तेत द्यायचं आहे. कोणती गोष्ट पाच वर्षानंतर चेंज होते, पैसे तर देणंच भाग आहे. मग एकवीसशे रुपये द्यायचे कशा, तर एकवीसशे रुपये द्यायचे असे. ही पहिली बाब होती. दुसरी बाब बघा, कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही. बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की एकवीसशे रुपये तर झाले, मात्र कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना पैसे भेटणार नाहीत, म्हणजेच कोणते पैसे भेटणार नाहीत, तर जे रक्षाबंधनचं बोनस आहे तीन हजार रुपये, ते कोणत्या महिलांना भेटणार नाही. बघा, ज्या कुटुंबाने वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त दाखवलं आहे त्यांना बिलकुलच नाही भेटणार. चार चाकी वाहनधारकांना बिलकुलच नाही भेटणार. अशा ज्या महिला आहेत ज्यांच्या नावावर चार चाकी गाडी पहिले होती किंवा आता आहे, या महिलांना बिलकुल भेटणार नाही. पहिले होती तर विक्रीचा पुरावा तुम्ही सादर केला पाहिजे. यानंतर मात्र आयकर भरणाऱ्या अशा महिलांना नाही मिळणार. हे तीन हजार बोनसबद्दल सांगत आहे, पहिले हे ऐकून घ्या. यानंतर मात्र सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना हा लाभ नाही भेटणार. पी एम किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांना केवळ पाचशे रुपये मिळतील, कारण तिथून पाचशे रुपये महिना आहे पी एमचा आणि पाचशे रुपये महिना नमोचा भेटणार असल्यामुळे ह्यात त्यांचा इंटरफेरन्स फक्त पाचशे रुपयांचा असेल. बघा महिलांनो, ऑलरेडी सरकारने हे पण ॲडजस्ट केलेलंच आहे. पाचशे रुपये भले अडीच अडीच लाख लाडक्या बहिणी आहेत, पण तुम्हाला सांगा ना, महाराष्ट्रात शेतकरी वर्ग किती आहे, बरोबर आहे. मग आता सरकार म्हणते दोन पॉईंट चार कोटींना पैसे देतो, मात्र त्याच्यातले पाचशे रुपये शेतकरी भगिनींना कमी पडतात. मग अशा चाळीस लाख वीस लाख तर शेतकरी भगिनी निघतच असतील. मग विचार करा, सरकारचे इथेही हजारो कोटी वाचत असतात.
यानंतर बघा, रक्षाबंधन विशेष आर्थिक भेट. आता रक्षाबंधनला आर्थिक भेट विशेष होणार आहे, ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. आता कोणता हप्ता जे आहे तुम्हाला रक्षाबंधनला भेटणार आहे? नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन निमित्त महिलांना आर्थिक आधार मिळणार. आता ही बातमी सकाळची आहे आणि आजच्या पेपरची आहे. मागील वर्षीप्रमाणे दोन महिन्यांचे एकत्र हप्ते तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे, कारण ती आर्थिक तरतुदीनुसार त्यांनी सांगितलं आहे. रक्षाबंधन सारख्या सणानिमित्त जुलै व ऑगस्टचा हप्ता एकत्रपणे जमा होऊ शकतो. याचा अर्थ काय आहे, म्हणजे जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता कधी भेटणार? आता बघा, जुलै संपली, जर तुम्हाला जुलैचा आता हप्ता दिला तर तुम्हाला एक हप्ता भेटेल, मात्र मग ऑगस्टचा हप्ता काय पंधरा एकोणीस दिवसांमध्ये सरकार देणार आहे का? नाही देणार. मात्र रक्षाबंधनला लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावाचं गिफ्ट काय असणार, विचार केला ना तुम्ही? ही जी बाब आहे ही मागच्या वेळेस सुद्धा घडली होती. दोन प्रकारे पैसे मिळू शकतात. पहिला पर्याय, सरकार लवकरच म्हणजे येत्या जुलैच्या अठ्ठावीस तारखेपासून ते ऑगस्टच्या पाच सहा तारखेपर्यंत तुमचा जूनचा राहिलेला हप्ता जमा करू शकते आणि त्यानंतर रक्षाबंधनला मिळणारा जुलै ऑगस्टचा हप्ता तीन हजार रुपये तुम्हाला वेळेवर मिळेल. दुसरा पर्याय, जर या काळात जूनचा हप्ता नाही आला तर तुम्हाला चिंता करायची नाहीये. तुम्हाला जुलै आणि ऑगस्टच्या हप्त्यासोबतच जूनचा हप्ता मिळून एकत्र साडेचार हजार रुपये, पंधराशे प्लस पंधराशे प्लस पंधराशे तुमच्या खात्यात जमा होतील. ही सर्वात मोठी शक्यता आहे. सरकारला माहिती आहे की कोणाचे पैसे बाकी आहेत, त्यामुळे ते पुढच्या हप्त्यात ती रक्कम ॲडजस्ट करून तुम्हाला देतील. त्यामुळे ज्यांना जूनचा हप्ता नाही मिळाला त्यांना उलट जास्त मोठा फायदा होऊ शकतो आणि एकाच वेळी मोठी रक्कम हातात येऊ शकते. तुमच्या अर्जाची स्थिती किंवा स्टेटस कसं तपासावं? बऱ्याच बहिणींना प्रश्न पडतो की आपला अर्ज पास झालाय की नाही, पैसे का थांबलेत, हे कसं तपासावं? याची प्रक्रिया खूप सोपी आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर हे तपासू शकता. एक, अधिकृत वेबसाईटला भेट द्या. लाडकी बहीण योजनेचा अधिकृत सरकारी वेबसाईटवर जा. दोन, अर्जाची स्थिती तपासा. वेबसाईटवर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती पहा किंवा ॲप्लिकेशन स्टेटस असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा, माहिती भरा. तिथे तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार कार्ड नंबर टाकायला सांगितलं जाईल, तो अचूकपणे भरा. सोबत दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित टाका आणि सबमिट करा. स्टेटस पहा. यानंतर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला दिसेल. तिथे अप्रूव्ड म्हणजे मंजूर, पेंडिंग म्हणजे प्रलंबित, रिजेक्टेड म्हणजे अपात्र किंवा डीबीटी फेल्युअर असं काहीतरी लिहिलेलं असेल. अप्रूव्ड असेल तर चिंता नाही, पैसे लवकरच जमा होतील. पेंडिंग असेल तर तुमच्या अर्जाची तपासणी सुरू आहे. रिजेक्टेड असेल तर त्याचं कारणही तिथं दिलेलं असेल. ते कारण समजून घेऊन तुम्ही आवश्यक कागदपत्र जमा करून पुन्हा अर्ज करू शकता किंवा अपील करू शकता. डीबीटी फेल्युअर असेल दिसत असेल तर त्वरित आपल्या बँकेत जाऊन आधार कार्ड लिंक आहे का नाही हे तपासा आणि के वाय सी अपडेट करून घ्या.